TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
शहर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी एक हाती बाजी मारली आहे. त्यांना 5,84,586 मते मिळाली आहेत. कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीतील विजयानं चर्चेत आलेले आमदार रवींद्र धंगेकर त्यांचे प्रतिस्पर्धी होते. त्यांनी लढत देण्याचा प्रयत्न केला, मात्र नेत्यांमधील गटबाजीनं तो अयशस्वी ठरला. त्यांना 4,61,419 मते मिळाली. विधानसभेच्या 6 मतदारसंघापैकी कॅन्टोन्मेंट वगळता कसबा, पर्वती, वडगाव शेरी, कोथरूड आणि शिवाजीनगर अशा मतदारसंघात मोहोळ यांनी मताधिक्य मिळवलं. त्यांच्या हक्काच्या कोथरूड मतदारसंघातच त्यांना 75,000 मतांपेक्षा जास्त मताधिक्य मिळवलं. ते मोडणं धंगेकर यांना अवघड गेलं. लाखांपेक्षा जास्त मताधिक्य घेत मोहोळ यांनी सहज विजय मिळवला. भाजपचा पुणे शहर लोकसभा मतदारसंघातील हा सलग तिसरा विजय. यापूर्वी अनिल शिरोळे, गिरीश बापट आणि आता मोहोळ असे वेगवेगळे उमेदवार होते. मात्र भाजपला यावेळी मताधिक्य घटण्याचा धक्का बसलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.